जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा विधानसभा मतदारसंघातून जवळपास 53,000 इतके मताधिक्य मिळालं होतं. माळशिरस नगर माढा विधानसभा मतदारसंघातून नंबर 2चे मताधिक्य देण्यात माढा तालुक्यातील काँग्रेसचे माजी आमदार धनाजी साठे, कुर्मादास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दादासाहेब साठे आणि माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनलताई साठे यांच्या नेतृत्वाखाली माढा तालुक्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या समर्थकांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे यांनी आपल्या आक्रमक भाषणातून मतदारांसमोर काँग्रेस आणि महाविकास आघाडीची भूमिका अगदी आक्रमकपणे मांडल्याचं दिसून आलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर आता माढा विधानसभा मतदारसंघास विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. ॲडव्होकेट मिनल साठे यांच्या माध्यमातून माढा विधानसभा मतदारसंघातून प्रथमच राज्याच्या विधिमंडळात महिला आमदार पाठवण्याचा निर्धार माढा तालुक्यातील माजी आमदार धनाजी साठे, दादासाहेब साठे समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. तर स्वतः ॲडव्होकेट मिनल साठे याही माढा विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देत मतदारांशी संवाद साधताना दिसून आले आहेत. पंढरपूर तालुक्यातील 42 गावातही त्यांनी भेट देत संवाद साधत समस्या जाणून घेतल्याचं दिसून आलं. रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी माढा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढा तालुका काँग्रेसचे पदाधिकारी व साठे परिवारातील कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक माजी आमदार धनाजी साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत माढ्यात संपन्न झाली. यावेळी उपस्थितांशी संवाद साधत समर्थकांची मते जाणून घेण्यात आली. यावेळी माढा तालुक्यातील समर्थकांनी एकजुटीनं आणि एकमुखानं विधानसभा मतदारसंघावर झेंडा फडकवण्याचा निर्धार केला. यावेळी BD Patil, vice chairman Sudhir Patil, Dadasaheb Sathe, chairman Sant Kurmadas सहकारी साखर कारखाना, कल्पनाताई जगदाळे उपनगराध्यक्षा माढा, कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, माढा नगर पंचायतचे सर्व सभापती, नगरसेवक व नगरसेविका तसेच पंढरपूर व माळशिरस तालुक्यातून आलेले साठे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहकारी साखर कारखान्याचे.
संस्थापक चेअरमन, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय तात्या, या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय बाप्पा, या बैठकीला उपस्थित असलेले श्री संत प्रभुदास सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळीतील आमचे सहकारी संचालक, कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय सुधीर तात्या, या बैठकीला उपस्थित असलेले संचालक मंडळातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संचालक आदरणीय विठूदादा, आदरणीय हरिभाऊ, सहकारी संचालक भैया पाटील, काका पाटील, राहुल पाटील, सिराजभाई, बाळासाहेब पाटील, नारायण गायकवाड, मधु चव्हाण, संजय नाना, या कार्यक्रमाला उपस्थित संचालक वैजनाथ बाप्पा, कारखान्याचे माजी संचालक, नगरपंचायतीचे नगरसेवक काशीनाथ आप्पा, नगरपंचायतीचे नगरसेवक, बांधकाम समितीचे सभापती अरुण कदम, पाणी पुरवठा सभापती नितीन नाना, आरोग्य समितीचे सभापती विकास भैया, या बैठकीला कुटुंबावरती प्रेम व्यक्त करण्यासाठी आलेले तालुक्यातील सर्व कार्यकर्ते बंधू, पत्रकार बंधू, आज विधानसभा निवडणूक 2024 च्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठक या ठिकाणी आयोजित होती आहे. खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये ॲडव्होकेट मीनल साठे असतील, उपनगराध्यक्षा कल्पनाताई असतील, त्यांचे सर्व महिला संचालक मंडळ असेल, नगरसेवक मंडळ असेल, त्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये आपल्याला या निवडणुकीला सामोरं जात असताना जनसंवाद यात्रा करण्याचा निर्णय नगराध्यक्षांनी घेतला. त्या
परिस्थिती माळशिरस भागातील पण काही गावांची आहे. ह्या प्रश्नावर जर काम करायचं असेल तर आपल्याला प्रत्येक गावोगावी आपण पोहोचलं पाहिजे. त्यामुळे मी दादासाहेबांपुढे आणि बाबांसमोर एक मत मांडलं की आपण प्रत्येक गावामध्ये जाण्यासाठी जनसंवाद यात्रेचं नियोजन करूया. जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आपण प्रत्येक गावामध्ये 140 गावापर्यंत जाऊन पोहोचूया. त्या गावातील प्रत्येक लोकांशी संवाद झाला पाहिजे. आपल्याला आमदार म्हणून नाही जायचं, आपल्याला जनतेचा सेवक म्हणून निवडून यायचंय. जनतेच्या प्रश्नांवर काम करणारा एक सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व म्हणून आपल्याला पुढे जायचंय. त्यासाठी आपल्याला प्रत्येक प्रश्न हा आपल्यापर्यंत, आपल्या मनापर्यंत खोलवर रुजला पाहिजे, गेला पाहिजे. त्या प्रश्नाची तळमळ आपल्याला असले पाहिजे, ते प्रश्न सोडवले पाहिजेत, ती गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. त्यामुळे आपण जनसंवाद यात्रेचं नियोजन करण्यासाठी खरं तर आज ही विचारविनिमय बैठक आयोजित केली होती आणि ह्या बैठकीला सर्वजण उपस्थित राहिले. आज जेवण झाल्यानंतर ह्या बैठकीमध्ये कसं नियोजन करायचे, कमीत कमी दिवसाला 10 गावं तरी आपली झाली पाहिजे. त्यावेळेस 140 गावांचं पूर्ण नियोजन 10 ते 15 दिवसामध्ये होऊ शकेल. आपण वारीच्या आधीच जनसंवाद यात्रेचं नियोजन करणार म्हणून आपण घोषित केलं होतं, पत्रकार परिषद घेतली होती, पण त्यानंतर वारी असल्यामुळे आपण थांबलो. त्यानंतर 24 तारखेला बाबांची तब्येत ठीक नसल्यामुळे एक 8 ते 10 दिवसचा पिरियड पुढे पोस्टपोन झाला. परंतु ह्या आठवड्यामध्ये आज यात्रेचं नियोजन संपूर्ण मार्गी लावून आपल्या 10 ते 12 तारखेपासून किंवा 15 ऑगस्ट पासून जनसंवाद यात्रा आपल्याला सुरू करायचंय. आपल्याला 140 गावांमध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायचे. त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते सर्व प्रश्न जाणून घेऊन पुढचं पाऊल काय उचलायचं असेल ते आदरणीय बाबा आपल्याला निर्णय देतील. तुमच्या स्वप्नातील जे काही गोष्टी आहेत, तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, पण त्यासाठी आपल्याला त्या पदावर जाण्यासाठी आपण स्वतः सक्षम झालं पाहिजे, त्यासाठी काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे आणि लोकांच्या संपर्क आपला असला पाहिजे. आजपर्यंत साठे पार्टीने प्रत्येक वेळेस जनतेचे प्रश्न सोडवलेच आहे, सत्तेत असो किंवा नसो, सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा प्रत्येक प्रश्नावर मार्ग काढलेला आहे. 24 तास घरापाशी जनता दरबार सर्वांसाठी उघडा असतो. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचे प्रश्न आपण सोडवत असतो. तो कुठल्या पक्षाचा आहे, पार्टीचा आहे, हा कुठलाही कधी विचार करत नाही. तसाच प्रश्न आपण ह्यापुढे पण सोडवत राहणार आहोत. आपण सत्ता ह्यासाठी पाहिजे की सत्तावर असल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांच्या सर्व प्रश्न मार्गी लागू शकतात, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लागू शकतात. त्यासाठी आपल्याला तिथं सत्तेवर जायचं आहे. 20 वर्षे सत्तेच्या बाहेर राहिलं तरी आपली कामं मार्गी लागलेलीच आहे, पण अजून प्रभावीपणे आपला मतदारसंघातील कामं, मतदारसंघाची जशी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, माढा तालुका म्हणून जशी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, अशी डेव्हलपमेंट गेल्या 20 वर्षामध्ये कुठेही झालेली दिसून येत नाहीये. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार करून माढा तालुका आपल्याला एक चांगला तालुका म्हणून डेव्हलप करायचे. त्याचे शैक्षणिक प्रश्न असतील, आरोग्य प्रश्न असतील, पायाभूत सुविधांच्या छोटे छोटे प्रश्न असतील, ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या जनसंवाद यात्रेमध्ये व्यवस्थित नियोजन करून सर्व कार्यकर्त्यांनी पहिला उद्देश काय तर आपल्याला जनसंवाद यात्रा व्यवस्थितपणे पार पाडणं, त्याचं नियोजन व्यवस्थित करणे आणि लोकांपर्यंत पोहोचणं. त्यामुळे साठे पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जनसंवाद यात्रेसाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आयोजित करावा, आखावा आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावे. येणाऱ्या 15 ऑगस्ट पासून साधारण 10 ते 15 तारखेपासून आपण जनसंवाद यात्रेची सुरुवात माढा तालुक्यातून सुरुवात करणार आहोत. त्यानंतर पंढरपूर तालुका आणि माळशिरस तालुका ह्या 140 गावामध्ये साधारण 10 ते 15 दिवसामध्ये ही जनसंवाद यात्रा येणार आहे. सकाळचा आणि संध्याकाळचं टायमिंग ह्या यात्रेचा असेल आणि दुपारच्या वेळामध्ये इतर गावभेट दौरे चालूच राहतील. आजपर्यंत साठे पार्टीच्या कार्यकर्त्यांनी साठे पार्टीवर विश्वास ठेवून जसा विश्वास दाखवलेला आहे तसाच विश्वास भविष्यात पण दाखवावा. आदरणीय बाबा वेळच्या वेळेला योग्य निर्णय घेतील आणि ह्या निर्णयावर बाबांनी दिलेल्या दिशेवर आपण काम करणार आहोत. भविष्यातील संपूर्ण दिशा ही बाबा ठरवणार आहोत. प्राथमिक आपण जनसंवाद यात्रेकडे फोकस करून ही यात्रा कशी सक्सेसफुल व्हावी ह्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावं असं मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करते. आज ह्या मीटिंगला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार मानते. जय हिंद.